हाय गाईज, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इथे आम्ही गावी जाण्यासाठी निघालो होतो. आम्ही बॅग पॅक करत होतो तोपर्यंत वरद त्याची बॅग अडकून रेडी होता आणि तो खूप जास्त एक्सायटेड होता गावी जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता <laughs> कसं खेळतोय तो. मी रिक्षाने बस स्टॉपला गेलो आणि ट्रॅव्हल्सची वाट बघत होतो आणि वरद इकडे तिकडे पळत होता. त्यानंतर तो गेटसोबत तर खूप जास्त वेळ खेळत होता. त्याला चल म्हटलं तर तो नाही नाही म्हणत होता. त्यानंतर आमची ट्रॅव्हल्स आली. ट्रॅव्हल्स यायला खूप जास्त लेट झाला होता आणि आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि आमचा प्रवास सुरू झाला. ट्रॅव्हल्समध्ये पण वरद अजिबात शांत बसत नव्हता. त्या साऊंड सिस्टीमसोबत तो खेळत होता, ते बटन चालू बंद करत होता, तर त्याची खूप जास्त दंगामस्ती सुरू होती. त्यानंतर ट्रॅव्हल्स शनिवार वाड्यापासून चालली होती. रात्री 11 वाजले तरी लोकांची खूप जास्त गर्दी दिसत होती. दगडूशेठ मंदिरापासून आमची ट्रॅव्हल्स चालली होती. तर आम्ही सगळ्यांनी इथं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, वरदनी पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर खेळून खेळून तो झोपी गेला वरद. नंतर सकाळी उठल्यावर पण त्याची अशी दंगामस्ती चालू होती. उठून परत त्याचं खेळणं वगैरे चालूच होतं. नंतर आम्ही गावी जाण्यासाठी दुसरी बस पकडली आणि वरदचा इथे डान्स सुरू होता. डान्स करून झाल्यानंतर तो इथे बाहेर खिडकीतून पवनचक्की बघत होता. आमच्या गावी जाताना खूप जास्त पवनचक्की आहेत. त्यानंतर आम्ही घरी जाऊन पोचलो. मी जास्त काही शूट नाही केलं घरी गेल्यावर. तर इथे वरद बघा कसं गाडी चालवते. तो असा पहिल्यांदाच गाडीमध्ये बसला होता.
त्याची खूप वेळ अशीच मस्ती चालू होती. इथे आम्ही मंदिरात पोचलो आणि त्यानंतर वरद बाळा कसं दर्शन घेत होता. आम्ही सगळ्यांनी पण दर्शन घेतले. तर वरदची परत दंगामस्ती सुरू झाली. मंदिराच्या शेजारी खूप मोठी विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये 2-3 कासव होते. वरदला खूप जास्त भारी वाटत होते तिथले कासव बघून. त्यानंतर इथे आम्ही घरी जायला निघालो आणि वरद परत एकदा त्याच्या पप्पांच्या मांडीवर बसून गाडी चालवायला लागला. त्यानंतर मी काही जास्त शूट नाही केलं. नेक्स्ट डेला आम्ही परत पुण्याला निघालो. वरद तिथे जास्त कंटाळला होता म्हणून त्याच्या पप्पांच्या मांडीवर बसला होता असा. त्यानंतर टोल नाक्यावर आमच्या बसचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे बस थांबली आणि आम्हाला बस चेंज करून दुसऱ्या बसमध्ये जावं लागलं. नंतर आमची जेवणासाठी बस थांबली होती शिरवळला. ते आम्हाला बदकी दिसली तर वरद ते बदकींना खायला देत होता आणि खूप जास्त भीत पण होता तो. त्यानंतर आमची परत प्रवास सुरू झाला आणि वरद इथे ट्रॅव्हलिंग बॅगवर बसला होता. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय.